नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत Ambadyachi Bhaji. तर याआधी टाकलेला आहे व्हिडिओ, पण खूप दिवस झालं म्हणलं चला आता डबल टाकूयात आणखीन. तर मी ना आंबाड्याची तुम्ही पाहू शकता किती छान झाली ती भाजी आपली. आणि अंबाडीची भाजी ना आणलेली होती, आता ती नीट करूया आपण आधी आणि नंतर तुम्हाला भाजी दाखवते. तर हे आणले आणले ना हे भेंडी तशीच होती, त्याला नीट करणं झालं नाही, आदल्या दिवशीच आणलेली होती. तर ते कट करून ना नीट करून घेते. तर नीट करताना ना त्याची हे आता ही जरा निब्बर आहेत पानं, कवळी असतील तर थोडं देठ आलं तरी चालते, पण हे खूप निब्बर होते म्हणून याचे देठ घ्यायचे नाहीत अजिबात. पान पान फक्त तोडून घ्यायचं. आणि तुम्हाला जर असे जास्तच मोठी वाटत असेल तर हातानेच पानाचे दोन दोन तुकडे करायचे, चिरायची नाही भाजी, कारण आपण हिला धुवून परत उकळून घेणार आहोत असं शिजवून, मग ते पाणी टाकून द्यायचं. मग तसं कट केले तर जीवनसत्व जातील म्हणून हाताने जरा त्याचे दोन दोन तुकडे केले तरी चालतील, पण मी केले नाहीत त्याचे तुकडे, तसेच टाकले, काय होत नाही म्हणून. आणि आता ते नीट करून झाली, स्वच्छ पाण्याने दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आणि धुवून घेतली की परत ती आपण शिजवून घेऊया भाजी. तर आता मी ना त्याला दोन पाण्याने स्वच्छ धुते, माती ती लागलेली असते म्हणून. आणि तोपर्यंत ना कढईत पाणी गरम करायला ठेवलेलं आहे भाजी शिजवण्यासाठी. तर हे पण पाणी टाकून द्यायचं आणि भाजी शिजलेलं पाणी पण टाकून द्यायचं, कारण ते ही भाजी खूप आंबट असते, मग ते पाणी त्यातलं ते तुम्ही आता समजा भाजी जर निब्बर असेल तर ती जास्त वेळ शिजू द्या, एक 5 ते 7 मिनटं. आणि समजा कवळी असेल तर 2 मिनटातच शिजती. ही निब्बर आहे त्याच्यामुळे मला ही 5 मिनटं शिजवावी लागली. तरी पण थोडीशी ही वाटली मला तो आणखीन थोड्या वेळ शिजवायला पाहिजे, पण ते लई गाळ झालं ना की नंतर ती चिकट चिकट होतं म्हणून मी थोडीशी एक 90% शिजवून घेतली. आणि नंतर तिला हे केलं, असं वाफ देताना म्हणलं राहिलेली परत भाजी कूट तिखट मीठ टाकल्यास वाफ देतोच नंतर तिला आपण, मग त्यावेळेस राहिलेली शिजल म्हणलं, म्हणून गरम पाण्यात टाकून घेतली. झाकण नाही टाकलं तरी चालेल, झाकण तुम्हाला टाकायचं असलं तर टाकू शकता. आणि त्याला 5 मिनटं त्याला आपण शिजवून घेऊया. आता हे जरा निब्बर आहे म्हणून 5 मिनटं शिजवायची, कवळी असेल तर 2 मिनटं शिजवली तरी चालेल. आणि आता दिसती भरपूर, पण ही शिजली का नाही नंतर कमी होती. तर मी झाकण न टाकता शिजवली एक 5 मिनटं. तर आता ना आपण ह्याचं हे गरम गरम पाणी ते चाळणीत पुरणाच्या चाळण्यात काढून घेऊ, म्हणजे त्यातलं पाणी पूर्ण दाबू दाबू काढायचं, पाणी ठेवायचं नाही अजिबात. तर आता आपली भाजी शिजवून घेतली आपण. तर इकडं दुसरं साहित्य काय काय घेतले ते दाखवते. तर इथे कांदा कट करून घेतला आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, लसण घेतलं असं ओबडधोबड कुटून, मीठ, हळद, लाल तिखट आणि जिरे घेतलेत. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट घेतली तरी चालेल. आणि हे ना मी तांदूळ भिजत घातले होते एक अर्धा तास. माझ्याकडे तांदळाची कणी नव्हती म्हणून तांदूळ घेतले, तुमच्याकडे कणी असेल तर कणी भिजवा. तर हे अखंड तांदूळ होते म्हणून भिजल्यानंतर असे हाताने ती चुरले का नाही, मग त्याचे जास्त चांगले भिजले की त्याचे तुकडे होतात, आपल्याला त्याचे तुकडेच पाहिजेत कणी. आणि हरभऱ्याची डाळ बी मी एक अर्धा पाऊण तासाखाली भिजत घातलेली होती, ती पण भिजली आपली डाळ पण. आणि ह्या कढईत थोडंसं त्या ह्याचं पाणी राहिलं होतं म्हणून ते असं खाली करपल्यावानी झालं नंतर. तर त्यात तेल टाकलं एक दोन वळ्या, तेल गरम झालं की जिरे टाकले, जिरे फुलले की लसण ओबडधोबड कुटल्याला टाकला, लसण जरा लालसर झाला की कांदा टाकला, कांदा टाकला की त्याच्यात आपण मीठ टाकूया लगेच, म्हणजे कांदा मऊ होतो. आपल्याला कांदा लाल करायचा नाही, फक्त मऊ करायचा आहे आपल्याला कांदा. तर थोडासा कांद्याचा कच्चेपणा गेला, थोडा मऊ झाला कांदा आपला की एक दोन मिनिटभर एक दोन मिनिटच परतला असेल मी त्याला. आणि आपलं मऊ होईपर्यंत कांदा चांगला असं की लगेच त्याच्यात आपण जी हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती का ती डाळ आणि ती तांदळाची कणी ती पण टाकून घेऊया आपण, कारण आता हे कच्चीच आहे आपली डाळ आणि कणी. आता हे आपल्या दाताखाली कचकच लागू नये म्हणून ह्याला ना आपण मीठ टाकलेलं आहे कांद्याबरोबर, त्याच्यामुळे मी दुसरं मीठ काही टाकणार नाही आणखीन. तर त्या तेलात आणि मिठात ही डाळ आणि तांदळाची कणी आपल्याला शिजवून घ्यायची. तर एक झाकण टाकून 5-7 मिनटाची वाफ द्यायची आणि मध्ये एकदा त्याला असं हे करायचं, झाकण काढून हलवायचं, नाही तर खाली चिटकू शकते कणी आपली. म्हणून मी आता त्याला तेलात मिठात चांगलं हलविलं आणि आता झाकण टाकून एक 6 मिनटाची वाफ देते आणि एक दोन तीन मिनटाला एकदा झाकण काढून हलविते त्याला, म्हणजे ते खाली चिटकू नये म्हणून. आणि परत आणखीन 2-3 मिनटं त्याला झाकण टाकून आणखीन एकदा शिजून देते. तर आपली चांगली कणीला आणि आपल्या हरभऱ्याच्या डाळीला चांगली वाफ बसली. आता कचकच लागणार नाही अजिबात आपली ही डाळ आणि तांदळाची कणी. तर तांदळाची कणी का टाकायची, तर भाजी आंबट असते जास्त, मग कणी अशी जरा आंबटपणा त्याचा शोषून घेते आणि भाजी जास्त आंबट लागत नाही कणी टाकल्यामुळं. तर आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊन आता ह्याच्यात आपण हळद आणि लाल तिखट टाकूया. तर मी तुमच्या आवडीनुसार किती तिखट हवं आहे तुम्हाला त्यानुसार तुम्ही तिखट टाकू शकता. आणि चांगलं मिक्स करून घेऊन हे मिक्स केलं की नंतर आपण त्याच्यात भाजी टाकूया आपण शिजवून घेतलेली आंबड्याची. तर आपण भाजी चांगली मिक्स करून घेतली. आता याच्यात आपण शेंगदाण्याचं कूट टाकूया आणि शेंगदाण्याचं कूट टाकल्यास पण चांगले मिक्स करूया आणि झाकण टाकून ना एक आणखीन 4 मिनटाची आपण याला वाफ देऊया. आता शेंगदाण्याचं कूट नंतर कचकच लागू नये म्हणून. तर आता चांगली वाफ बसली, आता गॅस बंद करूया, आपली भाजी तयार आहे. तर आपण ह्याला चांगलं मिक्स करूया आणि एका डिशमध्ये काढून घेऊया. तर पारंपरिक पद्धतीने एकदम पौष्टिक अशी Ambadyachi Bhaji कशी वाटली ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे भाजी करून पहा, खूप छान होते. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.